माझ्या विरोधात एक त्यांना उमेदवार मिळू नये एवढा काय आम्ही भ्रष्टाचार कधी केलाच नाही. पक्ष फोडले, आमची घरं फोडली. आता विचार करून बघा, एवढा मोठा आमचा विरोधी पक्ष, माझ्या विरोधात एक त्यांना उमेदवार मिळू नये एवढा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांच्या सरकार, एक त्यांच्याकडे नसावा माझ्या विरोधात. मग काय करावं? तर आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातलाच उमेदवार दिला. ठीक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवार द्यायचा अधिकार, पण हे षडयंत्र आहे. ते आज रोज आदरणीय पवार साहेबांवर हल्ले करतात. तुम्ही बघा, आंब्याच्याच झाडाला दगड मारतात, बाबळीला कोण मारतं का? त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेबांवर जो हल्ला होतोय, कारण का ते आंब्याचं झाड, त्यांच्यावरच कसा हल्ला होतो? रोज जे बोलतात ना ते पवार साहेबांच्या, पवार साहेबांनी काही बोललं, हात वर केला, अरे हात हात का वर केला, हा का नाही केला, ही काही टीका आहे? जरूर, अरे टीका करायची असेल तर कामावर करा. कामावर त्यांना बोलायला काहीच राहिलं नाही. आठवतं आधी काय म्हणायचे, हे भ्रष्टाचारी आहेत. काय झालं होतं भ्रष्टाचाराचं? आज करतात का आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप? आज भ्रष्टाचाराचा आरोप करत नाही, कारण आम्ही भ्रष्टाचार कधी केलाच नाही. कधी गरीब माणसाचे पैसे घेऊन आम्ही आमची महल नाही बांधलेली. त्याच्यामुळे ही गोष्ट जेव्हा आम्हाला म्हणायचे भ्रष्टाचारी आहेत, आम्ही भ्रष्टाचारी कधी केला नाही आणि गरीब माणसाच्या सुखदुःखात राहिलेलो आहोत आम्ही. त्याच्यामुळे तुम्ही बघा आता, की घर फोडलं, पक्ष फोडला, सगळं केलं, पण आम्ही रडलो का? आमच्या आजी शारदाबाई पवारांनी आमच्यावर जे संस्कार केलेत ना, ते रडायचे नाही केलेत, ते लढायचे संस्कार केलेले आहेत. आणि रडून काही प्रश्न सुटत नाही. कुठला प्रश्न सुटणार आहे तुम्ही सांगा? आता तुम्हाला हमी भाव मिळत नाही, रडून काय प्रश्न सुटणार आहे? आपल्याला लढावं लागणार आहे आपल्या न्याय, या अन्यायाच्या विरोधात रडत बसला ना काही पदरात पडणार नाही. लढायची ताकद असली पाहिजे आणि तुमच्या या लेखीमध्ये लढायची ताकद आहे. आज बरेच लोक सांगतात फोन आला फोन, अरे घ्या ना फोन, काय प्रॉब्लेम आहे, क्या कर लेगा वो, काय करतील फोन करून, दम देतील, धमकी देतील, याच्याहून जास्त काय करतील, काय भगवान आहे क्या वो? कोण फोन करतं मला माहिती नाही, पण धमक्यांचे फोन येतात असे सगळे म्हणतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.